देशातील भारतीय जनता पार्टी मोदी सरकारने इंधन दर वाढ केली असून ही दरवाढ सर्वसामान्यांना न परवडणारी आहे. याच्या निषेधार्थ अकोले तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने अकोले तहसील कार्यालयासमोर अकोले तालुका अध्यक्ष रवींद्र मालुंजकर यांच्या नेतृत्वाखाली निदर्शने करण्यात आली. केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देत सरकारचा निषेध करण्यात आला. यावेळी कार्यकर्त्यांनी अकोल्याचे नायब तहसीलदार यांना निवेदनही दिले. यावेळी ज्येष्ठ नेते सुरेशचंद्र खांडगे, महिला राष्ट्रवादीच्या अध्यक्षा सौ स्वाती शेणकर, बबन वाळुंज, त्याचबरोबर संजय वाकचौरे, भागवत शेटे, अमित नायकवाडी, संदीप भानुदास शेणकर, विजय देशमुख, सचिन चौधरी, संतोष नायकवाडी, अभिजित वाकचौरे, निखिल नवले, पराग वाडगे, सुरेश कासार आदी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, आज दिनांक.
अकोले तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्षाच्या वतीनं केंद्र सरकारच्या विरोधामध्ये डिझेल आणि पेट्रोलच्या दरवाढी संदर्भामध्ये आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेत. केंद्र सरकार कोरोनाच्या काळामध्ये भारत देशातील जनता ही देशोधडीला गेलेली आहे. त्या संदर्भामध्ये केंद्र सरकारने डिझेल आणि पेट्रोलचे दर गगनाला भिडलेत. त्या संदर्भामध्ये आम्ही निवेदन राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्ष पूर्ण महाराष्ट्रभर आज आंदोलन करीत आहे. त्यानिमित्तानं आम्ही अकोले तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे. आमची भूमिका स्पष्ट आहे की नरेंद्र मोदी सरकार हे नुसतं घोषणाबाजी करत आहे. आजपर्यंत नुसत्या घोषणाबाजीलाच त्यांनी हे दिलं आणि दोन हात वर करून करून भाषणं करायची. ही सरकार गरिबों के लिए काम कर रही है. गरिबांसाठी काय केलं? 15 लाखाचं आश्वासन दिलं, ते पूर्ण केलं नाही. 2000 युवकांना नोकऱ्या देऊ, ते पूर्ण केलं नाही. आज शेतकरी दिल्लीमध्ये ठाण मांडून बसलाय, त्याचाही विचार होत नाहीये. स्वामीनाथन आयोग तोही आज त्याला पण आज प्रोत्साहन दिलं नाहीये. अशा नुसत्या घोषणाबाजीनं निश्चित कृषीप्रधान भारत देशातील शेतकरी हा देशोधडीला गेलेला आहे. त्या संदर्भामध्ये आम्ही हे जर डिझेल आणि पेट्रोल जर चे दर नियंत्रण जर आले नाही तर येत्या काळामध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेस पक्ष हा तीव्र आंदोलन करेल, असं या ठिकाणी मी आवाहन करतो.